हॅलो गाईज, आता झालेली आहे वेळ सिद्धेश्वरला जायची, तर आपण जाऊया सिद्धेश्वरला आणि बघू तिकडे काय काय होत आहे. कारण आज अक्षता आहे, तर अक्षताच्या दिवशी खूप काही तिथं बघायला भेटेल आपल्याला. तर चला बघूया तिथं आपण काय करते. राणीला माझ्या पुसायची गरज आहे, पण लवकर लवकर हिला पुसून आपण जाऊया सिद्धेश्वरला.
रामेश्वर तरी जंगम मल्लय्या नावाचा जंगम आलाय, त्याला हुरडा खाऊ. श्रीशैलला चाललो, आई वडिलांची परवानगी नाही, सगळ्या सोयऱ्यांना सांगितलं नाही, स्वप्नात आशीर्वाद केले आणि Siddheshwar माझ्या हातून हुरडा खाल्ला. आणि आता शेवट आणि बाजूला आणण्या करत नाही.
गेटचा वापर करावा.
होमगार्ड अधिकारी आणि पोलीस प्रशासन सर्वजण खूप चांगल्या रीतीनं काम करत आहे. म्हणून सिद्धेश्वर सुवर्ण मंदिरासाठी आणि सोलापूरचं वैभव वाढवण्यासाठी सगळ्यांनी सिद्धेश्वर मंदिराच्या वतीने करतो. सगळ्यांनी
त्यांच्या मुवमेंटमध्ये राहिलेलं आहे. चिंतामणी स्वरूपात असलेले हे सर्व काही चित्र, हे सर्व काही आमच्या माननीय धर्मराज साहेबांना
काय करा येण्यामध्ये अडचण असेल तर पोलीस प्रशासनाला सांगून लवकर आत या.
एफडी तयार होऊ लागलेला आहे. जीवनाचा शेवटचा एफडी आहे याच्यात. ओम नमः शिवाय.
जाणार आहात. बाराबंदीधारक जे भाविक भक्तगण आहेत, सेवेकरी आहेत, ते सुरुवातीला जातील आणि त्यानंतर भाविक भक्तगण जातील. कृपया याची नोंद सर्व भाविक भक्तगणांनी घ्यायची आहे. कुणीही एकाच ठिकाणी गर्दी करणार नाही. पोलीस देत आहे की कृपया आपण शांतता बाळगायची आहे. सर्व सेवेकरी बाराबंदी वस्त्र ज्यांनी परिधान केलेले असे सेवेकरी बाहेर गेले.
की थोड्याच वेळात अक्षता सोहळ्यासाठी पालख्यांचं आगमन संबोधी कट्ट्याकडे होणार असून सर्व भक्त, महिला वर्ग आणि सर्व भाविकांना परत एकदा सूचना की आपली लहान मुले, पर्स, पैशाचे पाकिट, मौल्यवान वस्तू या सर्व सांभाळायच्या आहेत व.
सांब सदा शिव सांब शिवा सदा शिव सांब सदा शिव सांब सदा.
सांब सदा शिव सांब.
सगळ्यांनी नंदी ध्वजाला नमस्कार करा. नंदी ध्वज किती वैभवानं, किती डौलानं, किती मनोहरपणानं येत आहे. त्या सर्व नंदी ध्वजांचं दर्शन घ्या, डोळे भरून पहा नंदी ध्वजा.
ओम नमः शिवाय.
ओम शिवाय.
ಮನಮ ಬೇದರು ಪೆಡುಮಟ್ಟತನ ಮ್ಯಾಗಲೋ ಶೀಘ್ರದಿಂದೇ ಕೈಲಾಸಕ್ಕೆ ಕೊಂಡಬಾ ಕಂಡಯ್ಯ ಎಲೆ ಪುಣ್ಯವೇ ಇದೋ ಯಾರದು ಬಾಗಿ ಪುಣ್ಯ ಪಾಪಗಳು ಭಾರತಿ ಗುಂಡ ಇಪ್ಪದು ತಪ್ಪದು ದಿಟ್ಯಂ ದಿಟ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಗುರುವಿನ ನಿಮ್ಮ ಶಿವಾಯ ನಮಃ. ಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಯಪತಿ ವಿಕೊಂಡು ಕುದೇಶ್ವರ ದೇವರಿಗೆ ಸಹಸ್ರ ಕಡೆಗೆ ಎಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಜಲಂ ಮಾಡಿ.